हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही आपण एकंदरीत या ठिकाणी तीन जाहिराती पाहणार आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात आहे शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था, वर्धा स्थित गडचिरोलीद्वारा संचालित, रजिस्टर नंबर एकशे पंचवीस पंधरा, अनुदानित आहे. आणि ह्या अनुदानित महाविद्यालयामध्ये, कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय म्हणजे सायन्स कॉलेज आहे ते गडचिरोलीच्या, या ठिकाणी खालील प्रकारे दोन, ओके, कनिष्ठ लिपिकाचं एक पद सायन्ससाठी आणि प्रयोगशाळा सहाय्यकाचं एक पद, हे प्रयोगशाळा सहाय्यकाचे दोन पदे सायन्ससाठी, असे एकंदर तीन पदांची भरती या ठिकाणी त्यांनी राबवलेली आहे. त्यासाठी आरक्षणाचा प्रवर्ग बघा. कनिष्ठ लिपिकसाठी जे आहे एच एस सी किंवा पदवीधर कोणत्याही शाखेचा, M S C I T typing, Marathi thirty, इंग्रजी फोर्टी असं शैक्षणिक अर्हता पाहिजे. आणि पदसंख्या एक आहे, सायन्ससाठी पाहिजे. खुला प्रवर्गातून किंवा अनुसूचित जमातीच्या म्हणजे एस टीपैकी एक, या दोन प्रवर्गातून एक उमेदवार निवडला जातील. सोबतच प्रयोगशाळा सहाय्यकाचा आहे बारावी विज्ञान किंवा बी एस सी सोबत M S C I T पाहिजे. विज्ञान हे शाखेतून उत्तीर्ण असला पाहिजे. आणि यासाठी दोन पदे आहेत, एक व्ही जा भ ज अ साठी एक पद. ओके, आता या ठिकाणी वरती दाखवले दोन पद आणि या खाली दाखवले एक पद, यापैकी ते तुम्हाला कोणत्याही पदासाठी नियुक्ती करेल. तर पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह व साक्षांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरता doctor K V complex, chemist भवनजवळ, शिवकृपा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, गडचिरोली येथे दिनांक बावीस दोन हजार सव्वीस म्हणजे बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारला सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. हे अध्यक्ष आणि सचिवाचे सही आहे. शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था, वर्धा स्थित गडचिरोली. तर ही झाली अनुदानित शिक्षण संस्थेची म्हणजे अनुदानित विज्ञान महाविद्यालयाची, कनिष्ठ महाविद्यालयाची गडचिरोलीची पहिली जाहिरात. छत्रपती शाहू महाराज सैनिकी विद्यालयाचे कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षण संस्था उदगीरद्वारा संचालित. बघा, हे पाहून घ्या, शासन मान्यता आदेश दिलेला आहे. सैनिकी विद्यालय आहे या ज्ञानगिरी परिसर, अवलकोंडा रोड, उदगीर, जिल्हा नागपूर हे पिनकोड दिलेला आहे. ठिकाणी ईमेल, मोबाईल नंबर आणि वेबसाईटसुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद लातूर यांचे पदभरतीसाठी परवानगी पत्र क्रमांक, ज्यावर क्रमांक दिला जिल्हा परिषद लातूरचा. ओके, आणि दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी त्यांनी माहिती मागवली. या ठिकाणी या ठिकाणी शंभर टक्के अनुदानित संस्थेच्या शंभर टक्के अनुदानित सैनिकी महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता खालील पदे त्वरित भरावायचे आहेत. बघा, पहिलं पद आहे कमांडंट, याला समादेशक म्हणतो. पदसंख्या एक, लष्करी दलातील सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल किंवा कर्नल किंवा मेजर किंवा तत्सम दर्जाचे कोणतेही एक पद असेल त्यांनी या ठिकाणी अप्लाय करा. खुल्या प्रवर्गातून पद भरले जातील. वेतन श्रेणी एस ट्वेंटी थ्री म्हणजे सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे इतके वेतन श्रेणी राहील एस ट्वेंटी थ्रीमध्ये.
सुपर येते. नंतर दुसरं पद आहे ते शिक्षण निदेशकात, त्याला इन्स एज्युकेशनल इन्स्ट्रक्टर म्हणून त्याचे दोन पदे आहेत. लष्करी दलातील सेवानिवृत्त कॅप्टन, सुभेदार किंवा जे सी ओ किंवा एन सी ओ यापैकी कोणतेही अर्थ धारण केलेले पाहिजे. एक पद आहे इतर मागासवर्ग म्हणजे ओ बी सीसाठी, एक पद ओपनसाठी, एक पद ओपनसाठी, म्हणजे दोन पदे, एक ओ बी सी एक ओपन. एस एट वेतन श्रेणीनुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर इतके वेतन श्रेणी राहील त्याचे. नोट आहे, पद क्रमांक एकसाठी वय वर्ष सत्तावन्नपेक्षा जास्त नसावे व पद क्रमांक दोनसाठी शासनाच्या नियमानुसार वयोमर्यादेची अट असेल. दिनांक बा सव्वीस दोन दोन हजार सव्वीस रोजी शुक्रवार गुरुवारला रोज सर्व मूळ कागदपत्र व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह सकाळी ठीक अकरा वाजता श्री छत्रपती शाहू महाराज सैनिकी विद्यालय, ज्ञानगिरी परिसर, अवलकोंडा येथे मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासनानुसार आदेशानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहील आणि मुलाखतीस उपस्थित राहण्यासाठी कोणत्या प्रकारचा भत्ता दिला जाणार नाही. संपर्क क्रमांक दिलेला आहे, या ठिकाणी दोन नंबर दिलेला आहे पहा. प्राचार्य आणि अध्यक्षाच्या सहीनुसार सहीनिशी ही जाहिरातसुद्धा त्यांनी लोकमत पेपरला टाकली होती. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात आहे. दुसरी जाहिरात आहे ही नॅशनल उर्दू education सोसायटीद्वारा संचालित मौना मौलाना आझाद म्हणजे एम एच शेख उर्दू प्राथमिक शाळा, भुसावळ, जिल्हा जळगाव या शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त उर्दू माध्यमाच्या शाळेत शिक्षक म्हणजे उपशिक्षक व पदवीधर शिक्षण शिक्षकाचे पदे भरवायचे आहेत. यासाठी टी ई टी किंवा सी टी टी हे पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी मौलाना आझाद एम एच शेख उर्दू प्राथमिक शाळा, अमन कॉलनी, खडका रोड, भुसावळ, जिल्हा जळगाव येथे रविवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता आपल्या मूळ व छायांकित कागदपत्रेसह सोबत अर्जासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. दोन पदे आहेत खालीलप्रमाणे. एक उपशिक्षकाचं, त्याला शिक्षण सेवक म्हणतो, H S C D Ed किंवा डी एल एड सोबत टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण पाहिजे. दोन पदे पूर्ण वेळ आहे म्हणजे फुल टाईम पदे आणि हंड्रेड पर्सेंट ग्रँटेड आहे, शंभर टक्के अनुदानित. दुसरं पद जे आहे ते आहे पदवीधर शिक्षकाचं, त्याला शिक्षण सेवकसुद्धा म्हणतो. त्याला बी ए बी एड इंग्रजी किंवा इतर विषयसुद्धा असं चालेल. बी ए बी एड इंग्रजीमध्ये पाहिजे आणि सोबत इतर विषय असले तर चालेल एल टीसोबत. टी ई टी किंवा सी टी टी उत्तीर्ण पाहिजे हे त्यांनी अट टाकलेली आहे. एक पद आहे फुल टाईमचं, शंभर टक्के अनुदानित. ओके, तर अशा प्रकारे यांनी ॲड्रेस पण दिलेला आहे, तुम्हाला लक्षात ठेवा मुलाखतीसाठी. मौलाना आझाद या ठिकाणी तुम्हाला ओके मुलाखतीसाठी कागदपत्रासह व स्व अर्जासह स्वखर्चाने उपस्थित राहायचं. यात या ठिकाणी दिले वीरभद्र डोंगर परिसर ग्रामीण विकास संस्था, बारादरी, तहसील, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आमच्या संस्थेच्या माध्यमिक विद्यालयामध्ये कनिष्ठ लिपिकाचे पद रिक्त आहे. बघा, या ठिकाणी शिक्षकेतर पद आहे कनिष्ठ लिपिकाचे, बारावी उत्तीर्ण, ओके, बी सी एस किंवा बी सी ए किंवा बी एस सी असे प्राधान्य, संगणक ज्ञान आवश्यक आहे. एक पदसंख्या खुला किंवा ओ बी सी प्रवर्गातून भरल्या जाईल. आणि वरीलप्रमाणे जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर बावीस दोन सव्वीसला वार रविवारी रोज ठीक अकरा वाजता या दिवशी इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपल्या स्वहस्ताक्षरातील अर्ज व कागदपत्राच्या सत्य व साक्षांकित प्रतीसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने संस्थेच्या स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय गुणवाडी, तालुका जिल्हा, बघा स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय गुणवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर या विद्यालयामध्ये उपस्थित राहावे. ठीक आहे, ही सुद्धा जाहिरात आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. अशा एकंदरीत आपण चार जाहिराती पाहिल्या मित्रांनो. चारही जाहिराती ह्या अनुदानित, काही शंभर टक्के अनुदानित शाळेच्या आहेत आणि विशेष करून तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तीन जाहिरातीमध्ये एकंदरीत आपल्याला बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मुलाखती आहे आणि एक एका जाहिरातीमध्ये सव्वीस तारखेची आहे. तर या व्हिडिओ थोडा छोटासा आहे, आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका अशाच महत्त्वाच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.